मनपाने राबविले स्वच्छता अभियान, एक दिन एक घंटा एक साथ श्रमदान, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार. शासन निर्देशानुसार सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबविण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या अभियानाचा समारोप चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे दोन ऑक्टोबर रोजी विविध कार्यक्रमांनी करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी सतरा सप्टेंबर रोजी सुरुवात होऊन महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी दोन ऑक्टोबर रोजी पूर्ण झालेल्या या अभियानात नागरिकांच्या सहभागातून विविध उपक्रम घेण्यात आले. स्वच्छता उत्सव या थीमनुसार सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, कचरा झेंडीचे रूपांतरण, सफाई मित्र सुरक्षा शिबिरे, स्वच्छता हरित उत्सव तसेच जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून झाली. त्यानंतर जटपुरा गेट भागात मनपा शाळेतील विद्यार्थी तसेच चंद्रपूर बचाव संघर्ष समिती सदस्यांनी स्वच्छतेवर आधारित पथनाट्य सादर केले. यावेळी जटपुरा गेट ते गांधी चौक परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. त्यानंतर मनपा कार्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून जयंती साजरा कर जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला.